सुट्टीच्या दिवशी चविष्ट आणि पटकन होणारा बेत म्हणजे माहिती आहे का, जेवायला तुम्ही राजमा आणि हा भात करायचा. हा बेत कितीही सोपा असला ना बनवायला, पण एक गोष्ट आहे की त्याला आधी भिजवलेला असला ना तर मग पटकन बनतो. मी पण हा राजमा आहे ना रात्रीच भिजत टाकलेला होता, म्हणून सकाळी किती जरा एकदम निवांत उठले मग, कारण राजमा चावल बनवायला काहीच वेळ लागत नाही, एकदम सोपी रेसिपी आहे. आणि तुम्ही ही रेसिपी बघितल्यानंतर 100% राजमा बनवणार, इतकी जाम भारी बनते. आता जर समजा तुम्ही जर कधी राजमा भिजवायचे जर तुम्ही विसरले ना रात्री, तरीसुद्धा तुम्ही पटकन हा राजमा तुम्हाला बनवता येणार आहे. काय करायचं, गरम पाणी करून घ्यायचं, अर्धा चमचा बेकिंग सोडा आणि अर्धा चमचा मीठ टाकून आहे ना ह्या राजमाला तुम्ही फक्त 1 तास भिजवा. नंतर कुकरमध्ये नॉर्मली आपण जसं शिजवतो ना त्या पद्धतीने शिजवून घ्या. तुम्ही या पद्धतीने पण पटकन हा राजमा बनवू शकता. आता आजची पद्धत तर मी रात्रीच भिजवून ठेवलेला होता. राजमाला मध्ये ना आधी मी कुकरमध्ये पाणी गरम करून थोडेसे खडे मसाले टाकलेले आहेत. मी नॉर्मली तेजपत्ता, दालचिनी टाकून याला 3 ते 4 शिट्टींमध्ये राजमा मऊसर शिजतो. आणि राजमाचे टाईपसुद्धा 2-3 प्रकारचे आहेत, तुम्हाला आवडेल तुम्ही तो टाईप किंवा अवेलेबल असेल तुम्ही तो घेतला तरी चालेल. लगेच इथं मी साईडला कांदा बारीक चॉप करून घेतलेला आहे, टमॅटो आणि लसूणची नाही तर मी प्युरी तयार करून घेणार होती. कांदा आहे ना भरपूर टाकायचा आहे बारीक चॉप करून घेतलेला, म्हणून ग्रेव्ही एकदम घट्टसर बनते, छानसुद्धा लागतो कांदा. आता जिरे, मोहरी, हिंगची फोडणी देऊन घ्यायची आहे. इथे मी अद्रकचे छोटे छोटे तुकडे करून घेतलेले होते, ते पण टाकलेले आहेत. राजम्यामध्ये अद्रक खूप महत्त्वाचं असतं, जेवढं अद्रक ना तेवढं भारी लागते. त्यानंतर 2 ते 3 मीडियम साईजच्या मिरची होत्या ना त्यांना असं कापून घेतलं मी आणि इथं चॉप करून घेतलेला कांदा चॉपरमुळे ना खूप छान बारीक होतो. कांद्याला ना तेलामध्ये मऊसर आपण शिजवून घेणार आहोत. व्हेजिटेरियन लोकांसाठी तर प्रोटीनचा हा उत्तम पर्याय आहे, कारण जे लोक माझ्यासारखे चिकन मटन खात नाही ना, तुम्ही हा राजमा खा, याच्यामुळे सुद्धा खूप सारे प्रोटीन भेटतात. त्यानंतर थोडेसे बेसिक मसाले, जिरा पावडर, धने पावडर, लाल तिखट, हळदी आणि गरम मसाला हे सर्व मसाले टाकून घेऊया. कांद्यामध्येच त्यांना पण फ्राय करून घ्यायचं. सारख्या त्याच भाज्या किंवा त्याच उसळ खाऊन कंटाळले की एखाद दिवशी तुम्ही राजमाचा बेत तुम्ही करू शकता, तोंडाला सुद्धा चव येते आणि वेगळं काहीतरी सुद्धा घरामध्ये बनतं. त्यानंतर मी ह्यामध्ये लगेच टोमॅटोची प्युरी पण टाकून ठेवलं आणि हा बघा एकदम चटाकेदार मसाला तयार झालेला आहे. या ग्रेव्हीमुळे तुम्ही कोणतीही भाजी केली ना तरी चालेल बरं का. ग्रेव्हीचा वास एकदम सुंदर येतो. चपातीला लावून अशा प्रकारची ग्रेव्ही खाल्ली ना तरी तोंडाला चवच येते. आणि राजमा पण तुम्ही बघू शकता एकदम मऊसर शिजलेला आहे प्रॉपर.
आता इथं मसाल्यांना तेल सुटायला लागलं की यामध्ये लगेच राजमा ओतून घ्यायचं आहे. सर्व बाजूने मिक्स करून घ्यायचं. आणि आता जरी हा पातळसर वाटत असला ना, कारण पाणी टाकलेलं आहे. आता आपण याला उकळवून घेणार आहोत. जसं जसं तो उकळेल ना, त्याची ग्रेव्ही पण घट्टसर होऊन जाते. आणि आता या राजम्याबरोबर एखादी चटणी असली ना तर मजाच वेगळी. अदर कंट्रीजमध्ये जेव्हा हा राजमा बनतो ना, त्याबरोबर चटणी किंवा काहीतरी सर्व करतात. आपण ते काही न करता आपण मस्त बीटरूटची कोशिंबीर करणार आहोत. एकदम भारी लागते. थोडंसं बीट घेतलेलं आहे, म्हणजे एक वरचे साल काढून त्याला बारीक किसून घेतलं. दही घेतलेली आहे, दहीला व्यवस्थित मिक्स करून घेतलं. हा राजमा टाकून द्यायचा आणि दह्यामध्ये याला मिक्स करून द्यायचं आहे. दही जसं घरचं असेल किंवा बाहेरचं कोणतंही चालेल, तसं काही नाही, कोणतीहीच पाहिजे. आता याला थोडंसं मिक्स करून घेऊया. तडका पॅनमध्ये अर्धा चमचा तूप किंवा तेल दोघांपैकी तुम्ही काही टाकलं तरी चालेल. मोहरी, हिंग, कढीपत्ता आणि कोथिंबीरीची फोडणी करायची आहे आणि यामध्ये ओतून घ्यायचं आहे. ही कोशिंबीर इतकी छान लागते ना, हिवाळ्यामध्ये तुम्ही वेगवेगळ्या प्रकारच्या कोशिंबीर अशा प्रकारच्या करू शकतात. कांदा, टमॅटो, काकडीची तर आपल्याकडची कोशिंबीर प्रसिद्ध आहेच, पण तुम्ही ही पण एखादे ट्राय करू शकता. आणि यामध्ये ना जास्त नाही, फक्त थोडं मीठ टाकलेलं आहे मी एक टेस्टसाठी, कारण दहीमुळेच आधीच भरपूर आंबटपणा होता. फक्त नॉर्मल ते साईडला ठेवूया. आणि हे बघा, भाजीसुद्धा एकदम घट्टसर होते आहे. 3 ते 4 मिनटं इथं झालेले आहेत भाजीला. आणि जेव्हा आपण गॅस बंद करू ना, जशी भाजी थंड होईल ना तसं ती अजून घट्टसर बनते बरं का. थोडीशी कोथिंबीर टाकून घेतली आणि वरून पाणी टाकलेलं होतं म्हणून परत थोडंसं मी ते मीठसुद्धा टाकून घेतलं आणि परत 2 ते 3 मिनटं याला उकळी करून घेतली आणि गॅस बंद केला. वरून आहे ना तुम्ही अर्धा चमचा आमचूर पावडर टाका, ते नसेल तर अर्धा लिंबाचा रस टाकला तरी चालेल. एकदम त्याचा टँगी फ्लेवर येतो मग आणि एकदम चविष्ट बनते. आणि तो बघताच तोंडाला पाणी येतं आहे ना, मग एकदम भारी बनलेली होती ही भाजी. याबरोबर चपातीची काही गरज पडत नाही, वाटेल तर तुम्ही खाऊसुद्धा शकता. कशाबरोबरही खाल्ली तरी तेवढीच भाजी भारी लागते. आणि हे बघा किती मस्त अशी भाजी आपली ग्रेव्हीसुद्धा घट्ट झालेली आहे. मग आता काय राईस तयार करून घेतलेला होता मी. कोशिंबीर, कांदा, लिंबू घ्यायचा आहे आणि गरमागरम ही भाजी सर्व करायची. मैत्रिणींनो, जरा ही व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. कशी वाटली बरं आजची रेसिपी नक्कीच मला कमेंट करून सांगा. आणि जरा ही व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या चॅनलला नक्कीच सपोर्ट करा. आणि आता सुद्धा तुम्हाला जरी उशीर झाला उठायला किंवा स्वयंपाक करायचा कंटाळा आला तर नक्कीच ही रेसिपी एकदा करून बघा. आणि अशाच रेसिपी बघण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तुम्ही जर इन्स्टाला फॉलो केलं नसेल तर तुम्ही तिथे पण फॉलो करू शकता. मी डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेली आहे, तर नक्कीच जाऊन चेक करा आणि मला इंस्टाग्रामला पण फॉलो करा. चला बाय.